मी आज मानूरच्या शेतात फिरायकरता आलेली. तर हे बघा, आमच्या शेतात सगळ्या छान छान झाडं आहेत, तुरी आहेत, गहू आहे. हे बघा, सगळा गहू आहे. इथं बोरं आहेत. बोराचा सडा झालेला आहे, एकदम सगळा सडा झालेला आहे. म्हणून मी म्हणलं चला आज बोरच खायला जावा. म्हणून बघा इतकी बोर मोठी आहे का आती आती मोठी आहे. सगळा सडा सडा झालेला आहे. ह्या नदीच्या काठी पाणी आहे भरपूर. इथं बंधारा आहे, एक हनुमानाचं मंदिर आहे. परत इथं बघा विठोबा रुक्माईचं मंदिर आहे. सिद्धेश्वर आहे इथं, प्रत्येक देव आहे इथं. सातशे आड आहेत आणि सातशे माड आहेत, भरपूर आहेत. आमचं गाव एक एक टं तंटामुक्ती गाव आहे आमचं हे. म्हणजे जे बी गावात तंटा होतो ह्यो गावातल्या गावातच मिटतं, तो पोलीस स्टेशनला जात नाही. पहिलं जुनं मानूर मानूर रहिवाशी मानुर टाकळी, मानूर टाकळी, तालुका शिरूर कासार आणि जिल्हा बीड. पहिला आम्हाला पाटोदा तालुका होता, पण आता बीड बीड जिल्हा झाला आहे.